गेली 5 वर्ष 2019 पासून जेव्हा महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि जे सातत्याने गेले 25-30 वर्ष आमच्या सोबत राहिले, त्यांनी ज्या ज्या पद्धतीने दगाफटका केला आणि पुन्हा 2022 मध्ये तर जे सोबती होते की जे उद्धव साहेबांच्या विचारांनी, उद्धव साहेब मार्गदर्शनाखाली मोठे झाले, त्यांनी कशा पद्धतीने दगाफटका केला हे आपण सगळ्यांनी पाहिलंय. असे आमचे खंबीर नेतृत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्यासोबतच आदित्य साहेब जे काम करतायत आणि आमच्या देशाला दिशा दाखवून देणारं आमचं जे उद्धव साहेबांचं नेतृत्व आहे, त्या नेतृत्वाचा वाढदिवस म्हणजे आमच्यासाठी एक दैवयोग आहे. आणि त्या निमित्ताने आम्ही शुभेच्छा देत असतानाच त्यांना निरोगी आयुष्य लाभो यासाठी डोंबिवली गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि त्या निमित्ताने 27 तारखेला सकाळी 5:30 वाजता गणरायाची पूजा अभिषेकचा कार्यक्रम आम्ही आदरणीय आमचे म्युनिसिपल कर्मचारी सेनेचे अध्यक्ष बाळा हरदास साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अभिषेक करतोय. परमेश्वराकडे प्रार्थना करतो त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि सदैव आमचं एक खंबीर नेतृत्व, निरोगी चांगलं आरोग्य लाभो ही परमेश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे स्वप्न शिवसेना प्रमुखांनी दाखवलेलं आहे त्या स्वप्नासाठी मी माझं आयुष्य वाहून टाकलेलं आहे. त्या वाटेल ते मी करीन, दिवस रात्र मेहनत करीन, आकाश पाताळ एक करेन, काय काय करायचं असं एकही गोष्ट मी शिल्लक ठेवणार नाही. पण मी बाळासाहेबांची एकही इच्छा अपूर्ण ठेवणार नाही, ही शपथ आणि वचन मी त्यांना दिलं. नेहमी ते म्हणायचे की जोपर्यंत हा माझा कडवट निष्ठावंत शिवसैनिक माझा जिवंत आहे तोपर्यंत मी शिवसेना प्रमुख आहे. हा शिवसैनिक आज.